Shiv Sena नेत्यांचं विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आंदोलन. UddhavThackeray यांच्याविरोधात जोरदार घोषणाबाजी. आज विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन. विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत. अधिवेशनामध्ये सरकारची कसोटी. आज शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक. एकनाथ शिंदेना पुन्हा मुख्य नेता म्हणून निवडलं जाणार. राजकीय ठराव आणि संघटनात्मक ठराव संमत केला जाणार. उत्तर महाराष्ट्रातील दोन माजी आमदार भाजपमध्ये जाणार. भाजपचा काँग्रेसला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का. कुणाल पाटील आणि अपूर्व हिरे करणार भाजपात प्रवेश. नागपूर हिंसाचारातील आरोपी फहीम खानच्या जामीन अर्जावर आज निर्णय येण्याची शक्यता. नागपूर सत्र न्यायालयानं जामीन अर्जावर सुनावणी केली पूर्ण. कोकण घाट माथ्यावर पावसाचा जोर वाढणार. विदर्भ, रायगड आणि पुण्याला येलो अलर्ट जारी. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामध्ये 5 दिवस पावसाचा इशारा. 1 जुलैपासून वाहन खरेदी महागणार. 30 लाखांपुढील इलेक्ट्रिक वाहनावर 6% कर. इंधनावरील वाहनांसाठी 1% कर आकारणी.